अट्टल मोटरसायकल चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बळसाणे गाव परिसरातून घेतले ताब्यात. धुळे जिल्ह्यात मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने स्थानिक गुन्हे शाखेने एका यशस्वी कारवाईत मोटरसायकली चोरणाऱ्या एका अट्टल चोरट्याला अटक केली आहे. धुळे शहरातील गरुड कॉम्प्लेक्स परिसरातून काही दिवसांपूर्वी एका मोटरसायकलची चोरी झाल्याची तक्रार धुळे शहर पोलीस ठाण्यात दाखल झाल्यावर स्थानिक गुन्हे शाखेने तपास सुरू केला. तपासादरम्यान धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना माहिती मिळाली की हा गुन्हा साक्री तालुक्यातील बळसाणे गावातील योगेश शिवाजी दाभाडे वय 24 याने केला आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने बळसाणे येथे जाऊन योगेश दाभाडेला ताब्यात घेतलंय. तपासादरम्यान दाभाडेने कबूल केलं की त्याने धुळे, शिंदखेडा, पुणे, शिर्डी, मालेगाव, सटाणा, चाळीसगाव, नंदुरबार या ठिकाणांहून 33 मोटरसायकली चोरल्या होत्या. त्याने चोरी केलेल्या मोटरसायकली वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवल्या होत्या आणि त्यात काही विकल्या होत्या. पोलिसांनी दाभाडेच्या कब्जातून 33 चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. दाभाडेवर आधीपासूनच जळगाव, पुणे, नाशिक, धुळे जिल्ह्यात 10 गंभीर गुन्हे दाखल आहेत. पुणे हिंजवडी पोलीस ठाण्यात चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल असून मोक्का कायद्याअंतर्गत तो फरार असल्याची माहिती देखील तपासादरम्यान उघडकीस आली आहे. ही कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने केले आहे. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी करीत आहेत.